गरुड पुराण पहिला अध्याय marathi अनुवाद. शिवधर्म ज्याचे भक्कम मूळ आहे, वेद ज्याचा खोड म्हणजे स्कंद आहे, पुराणांच्या शाखांनी जो समृद्ध आहे, यज्ञ ज्याचे फूल आहे आणि मोक्ष ज्याचे फळ आहे, असे भगवान मधुसूदन हे पादप आहे म्हणजे झाड आहे. जसे झाड सर्वांना आश्रय देते तसेच भगवान आपल्या चरण कमलांत आश्रय देऊन सर्वांचे रक्षण करतात. म्हणूनच येथे भगवान मधुसूदनांना कल्पवृक्षाची उपमा देण्यात आली आहे. त्या परमकल्पवृक्षाला जय असो. देव क्षेत्र नैमिषारण्यामध्ये स्वर्गप्राप्तीची इच्छा करून शौनक व इतर ऋषींनी सहस्र वर्ष चालणारा यज्ञ प्रारंभ केला. एकदा सकाळी हवनादी कृत्य करून पूर्ण करून सर्व मुनींनी आदरपूर्वक आसनावर विराजमान सूतजी महाराजांना विचारले. ऋषी म्हणाले, हे सूतजी महाराज, आपण आम्हाला सुखदायी देवमार्गाचे विवेचन केले आहे. आता आम्हाला भयावह यममार्गाबद्दल ऐकायचे आहे. आपण संसारिक दुःख, त्यांचे निवारण करणारे उपाय, तसेच या लोक व परलोकातील क्लेश यांचा वर्णन करू शकता, म्हणून कृपा करून ते आम्हाला सांगा. सूतजी म्हणाले, हे मुनिजन हो, ध्यानपूर्वक ऐका. मी यममार्गाचे वर्णन करतो. हा मार्ग पुण्य आत्म्यांना सुखदायी तर पाप्यांसाठी अत्यंत दुःखदायी आहे. गरुडाने भगवान विष्णूंना विचारल्यावर श्रीहरींनी जे सांगितले तेच मी तुमच्यासमोर सांगतो. कधीतरी वैकुंठात आनंदाने विराजमान असलेल्या परमगुरु श्रीहरी यांना विनतापूर्व गरुडजींनी विनयाने विचारले. गरुड म्हणाले, हे प्रभो, आपण मला अनेक प्रकारे भक्ती मार्गाचे वर्णन केले आहे, तसेच भक्तांना प्राप्त होणाऱ्या उत्तम गतीबद्दल सांगितले आहे. आता मला भीषण यममार्गाबद्दल ऐकायचे आहे. आम्ही ऐकले आहे की जे आपली भक्ती सोडतात ते नरकात जातात. भगवानाचे नामस्मरण सहज करता येते. जिभा मनुष्याच्या वशात आहे तरीही लोक नरकात जातात. अशा अधम मनुष्यांना शंभरदा धिक्कार असो. म्हणून हे प्रभो, पाप्यांना मिळणारी गती आणि यममार्गातील दुःख आपण मला कृपया सांगा. श्री भगवान म्हणाले, हे पक्षीराज, नीट ऐक. मी त्या यममार्गाचे वर्णन करतो ज्यातून पापीजन नरकात जातात. तो मार्ग ऐकणाऱ्यालाही भय उत्पन्न करतो. हे हे पक्षीराज, जे प्राणी सतत पापाचरण करणारे आहेत, दया धर्मशून्य आहेत, दुष्टांच्या संगतीत राहतात, शास्त्र व सत्संगापासून दूर आहेत, स्वतःला श्रेष्ठ मानतात, अहंकारी आहेत, धन व मानाच्या गर्वाने चूर आहेत, आसुरी गुणांनी भरलेले आहेत, दैवी संपत्तीपासून वंचित आहेत, ज्यांचे चित्त विषयभोगात आसक्त आहे, मोहजाळात अडकलेले आहेत, असे लोक अपवित्र नरकात पडतात. जे ज्ञानी आहेत ते परमगतीस प्राप्त होतात. पापी मात्र यमयातना भोगतात. जसे या लोकात दुःखांना सामोरे जावे लागते तसेच मृत्यूनंतर यमयातनाही भोगाव्या लागतात. मनुष्य आपले पापपुण्य फळ आधी भोगतो आणि त्याच्या कर्मानुसार त्याला रोग होतात. त्याला मानसिक आणि शारीरिक दुःख मिळते. तरीही तो जीवन टिकवण्याच्या आशेने तग धरतो. नकळत बलवान काळ त्याच्याजवळ येतो. मृत्यूकाळ जवळ आला तरी त्याला वैराग्य येत नाही. ज्यांना त्याने वाढवले तेच त्याला जगवतात. वृद्धापकाळामुळे कुरूप झालेला तो मनुष्य तुच्छपणे दिलेल्या वस्तू कुत्र्यासारखा खात जगतो. तो रोगी होतो, भूक मंदावते, आहार कमी होतो, प्राणवायू बाहेर निघताना डोळे उलटतात, श्वसन नलिका कफाने अडतात, श्वासोच्छवास कठीण होतो, गळ्यातून घरघर आवाज निघतो. तो स्वजनांनी वेढलेला असतो पण बोलू शकत नाही. शेवटी संज्ञाहीन होऊन उत्कट वेदनेत मरतो. त्या क्षणी त्याला दिव्य दृष्टी मिळते. लोक परलोक दोन्ही दिसतात, पण काही बोलायची इच्छा होत नाही. यमदूत येताच इंद्रिये निकामी होतात, चेतना नष्ट होते, प्राण हलतात. त्या क्षणी एक क्षणही कल्पासारखा वाटतो आणि जणू 100 विंचवांनी दंश केला तशी पीडा होते. पाप्यांचे प्राण गुदमार्गाने निघतात. त्यावेळी दोन भयंकर यमदूत येतात. नग्न, दात किटकिटणारे, केस उभे, कावळ्यासारखे काळे, नख शस्त्रासारखे. त्यांना पाहून प्राणी भीतीने मलमूत्र विसर्जित करतो. यमदूत त्याला पाशांनी बांधून जबरदस्तीने नेतात. रस्त्यात यमदूत त्याला धमकावतात. रे दुष्टा, लवकर चल, तुला यमलोकात नेतो, तुला कुंभीपाक नरकात टाकू. असे ऐकून तो जोरात हाहाकार करतो. तो भूक प्यासाने व्याकुळ होतो. सूर्याची उष्णता, वाऱ्याचे झोत, दावाग्नी, यमदूतांचे कोडे, अंगावर गरम वाळू हे सगळे भोगत चालतो. थकून पडतो, मूर्छित होतो, पुन्हा उभा राहतो. अंधकारमय यमलोकात पोहोचतो.
2-3 मुहूर्तात त्याला तिथे नेले जाते. यमराजाच्या आज्ञेने यमदूत त्याला नरक यातना दाखवतात. मग त्याला पुन्हा मानवलोकात आणतात. येथे तो पिंडदान व दानाची प्रतीक्षा करतो. जर पुत्र श्राद्धाद्वारे पिंड देतो तर त्याला यातना शरीर म्हणजे यातना देह मिळतो. पहिल्या 9 दिवसांच्या पिंडापासून त्या प्रेताचा सूक्ष्म देह तयार होतो. पहिल्या पिंडाने डोके, दुसऱ्या पिंडाने मान खांदे, तिसऱ्या पिंडाने हृदय, चौथ्या पिंडाने पाठ, पाचव्या पिंडाने नाभी, सहाव्या सातव्या पिंडाने कटी व गुप्तेंद्रिय, आठव्या पिंडाने मांड्या, नवव्या पिंडाने गुडघे पाय तयार होतात. दहाव्या पिंडाने त्याला शक्ती मिळते आणि भूक प्यास जागृत होते. 11व्या व 12व्या दिवशी तो अन्न भोगतो. 13व्या दिवशी यमदूत त्याला बांधून एकट्याला यममार्गाने नेतात. यमलोकाचा मार्ग 86,000 योजनांचा आहे. तो प्रेत दररोज 247 योजन चालतो. वाटेत त्याला 16 नगर भेटतात. पहिलं सौम्यपूर, नंतर सौरीपूर, नगेंद्रभवन, गंधर्वपूर, शैलागम, क्रौंचपूर, क्रूरपूर, विचित्रभवन, भावापदपूर, दुःखदपूर, नानाक्रंदपूर, सुतप्तभवन, रौद्रपूर, पयोवर्षणपूर, शीताढ्यपूर, बहुभीतीपूर ही नगर पार करून शेवटी तो धर्मराजाच्या भवनात पोहोचतो. यमदूतांच्या पाशांनी बांधलेला पापी जीव रडत ओक्साबोक्सी करीत आपले घर सोडून यमपुरीकडे जातो. अशा रीतीने गरुड पुराणाचा पहिला अध्याय पाप्यांच्या या लोक व परलोकातील दुःखांचे वर्णन हा पूर्ण झाला. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये दुसरा अध्याय ऐकणार आहोत. तर दुसऱ्या अध्यायामध्ये यममार्ग आणि 16 नगरांचे वर्णन, म्हणजे यममार्ग कसा असतो पूर्ण वर्णन दिलेले आहे आणि 16 नगरांचे सुद्धा पूर्ण वर्णन दिलेले आहे, जे आपल्याला पार करावे लागतात. तर तुम्ही नवीन असाल ह्या चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय टाईप करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत, सपोज हा व्हिडिओ आहे तर 100% फक्त 1-2% श्रोते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. तर मनापासून विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण नवरात्र येत आहे तर त्यानिमित्ताने देवी महात्म्य पारायण आपण अपलोड करणार आहोत. तसेच गुरुचरित्रसुद्धा, श्री गुरुचरित्र दत्त जयंती निमित्त रोज एक अध्याय येणार आहे, तर त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही छान असे तुमचे पारायण होऊ शकते. तर मग नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती. धन्यवाद.